दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गेल्या कित्येक दिवसांपासून नाशिककर ज्या क्षणाची वाट पाहत होते तो क्षण आज अखेर उजाडला आहे. नाशिकमध्ये होणाऱ्या महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या वतीने आयोजित महत्त्वपूर्ण रणजी क्रिकेट सामन्यांचा उद्घाटन सोहळा सकाळी 8:30 वाजता मोठ्या उत्साहात पार पडला. उद्घाटन प्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते, ज्यांनी आपल्या उपस्थितीने या स्पर्धेचे महत्त्व अधिक वाढवले. मान्यवरांच्या हस्ते फुगे सोडून या समारंभाचे उद्घाटन करण्यात आले. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष रोहित पवार यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले, तर सेक्रेटरी कमलेश पिसाळ यांनी संघटनेच्या भविष्यातील योजनांवर प्रकाश टाकला. यावेळी सीईओ अजिंक्य जोशी आणि अतुल जैन यांनी आपल्या विचारांची मांडणी केली. सामाजिक, प्रशासकीय आणि राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम आणि जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. खासदार राजाभाऊ वाजे, आमदार देवयानी फरांदे, सीमाताई हिरे आणि राहुल ढिकले यांची यावेळी उपस्थिती होती. सामन्यांच्या मुख्य आकर्षणांपैकी एक म्हणजे महाराष्ट्र संघाचे कर्णधार ऋतुराज गायकवाड आणि बडोदा संघाचे कर्णधार कुणाल पांड्या यांच्यातील सामना. नाणेफेक बडोदा संघाने जिंकली आणि त्यांनी प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाने खेळाच्या सुरुवातीलाच उत्सुकता वाढवली, कारण महाराष्ट्र संघाला त्यांच्या फलंदाजीच्या कौशल्याचा कस पाहावा लागणार होता. उद्घाटन समारंभ आणि नाणेफेकीच्या या विशेष प्रसंगात उपस्थितांनी खेळाडूंना प्रोत्साहन दिले आणि खेळाच्या नव्या अध्यायाची सुरुवात एका ऐतिहासिक क्षणासारखी वाटली. जेवणाच्या ब्रेकपर्यंत महाराष्ट्र संघाने 30 षटकात 101 धावा केल्या असून 3 फलंदाज बाद झाले आहेत. सर्वांचे आकर्षण असणाऱ्या ऋतुराज गायकवाडला मोठी खेळी करता आली नाही. तो अवघे 10 धावांवर बाद झाला. 4 दिवस हा सामना सुरू असणारा असून सामन्यात कोण बाजी मारतो याकडे आता सर्वांचे लक्ष लागले. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.